जागोजागी उभे दुश्मन हातात घेऊनी भाला, उठ माणसा जागा हो, सुरुवात कर संघर्षाला. नाहीस लाचार तू, गुलामही नाही, लढा दे नाहीतर धोक्यात जाईल लोकशाही. तुला गुलाम करू पाहणारी, तुला गुलाम करू पाहणारी येथील सामाजिक विषमता आजही फोफावत आहे मनुवादी विचारांची मानसिकता. पैशासाठी नको विकू तुझ्या अस्तित्वाला, नको गहाण ठेवूस तुझ्या अस्मितेला. झुंज दे, झुंज दे तुझ्या स्वातंत्र्यासाठी, पुकार लढा तुझ्या अस्तित्वासाठी. संविधानाचे कर रक्षण, संविधानाचे कर रक्षण, लोकशाही टिकवण्यासाठी.